shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महिला सक्षमीकरणासाठी सावित्री ज्योती महोत्सवात जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावे. बचत गट फक्त आर्थिक उन्नतीसाठी नव्हे तर महिलांना सक्षम करण्यासाठी प्रभावी माध्यम असून या महोत्सवातून महिला सक्षमीकरणाचे कार्य होणार असल्याची भावना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. सावेडी येथील कोहिनूर मंगल कार्यालयात अकरा ते चौदा जानेवारी दरम्यान सहाव्या राज्यस्तरीय सावित्री ज्योती महोत्सव होणाऱ्या बचत गट वस्तू विक्री प्रदर्शन व विविध सामाजिक उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर संयोजन समितीच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री विखे यांची भेट घेऊन महोत्सवाची माहिती दिली आहे. World Mission Society Church of गॉडच्या वतीने बोल्हेगाव येथील जिल्हा परिषद शाळा व परिसरातील मंगळवारी वैश्विक पर्यावरण स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या उपक्रमात दोनशे जणहून सहभागी झाले होते. त्यांनी शाळा परिसरात तीन किलोमीटरपर्यंत स्वच्छ केला. या उपक्रमात नगरसेवक कुमार वाकळे यांच्यासह परिसरातील नागरिक सहभागी झाले होते. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात शिक्षकांच्या बनावट अपंगत्व प्रमाणपत्राचे प्रकरण गाजत असतानाच बुधवारी जिल्हा सरकारी रुग्णालयात बनावट कागदपत्रांच्या आधारे व बनावट ओळख सांगून अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न उघडकीस आला आहे. जिल्हा सरकारी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा गैरप्रकार टळला. या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक यादव व राहुल आभाळे या दोघांना अटक करण्यात आली आहे. महापालिकेची मुदत सत्तावीस डिसेंबरला मध्यरात्री संपुष्टात आल्याने यापुढे कोणतीही सभा बैठक घेण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे गुरुवारी होणारी स्थायी समितीची सभा झाली नाही तर शुक्रवारी होणारी सभा देखील होऊ शकणार नाही. दिव्यांग दृष्टी फाउंडेशन संस्थेच्या वतीने नगर औरंगाबाद रोडवरील ओपन स्पेस जागेत केंद्र चालवून वीस ते पंचवीस दिव्यांग उदरनिर्वाह करतात. विविध साहित्य बनवून विक्री चालू केली जाते. ही जागा भाडे तत्वावर मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होते, परंतु या केंद्रावर महापालिकेने हातोडा मारला आहे. स्टॉल जेसीबीच्या साहाय्याने हे सगळे उद्ध्वस्त करण्यात आलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.